हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी KFCमध्ये जसे चिकन लॉलीपॉप भेटतात तसे बनवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. इथे मी चिकन लेग पीस घेतलेले आहेत, त्याच्यासाठी इथे मी मसाले घेतले, धना पावडर घेतले, जिरा पावडर, गरम मसाला, हळद, आमचूर पावडर, काळी मिरी पावडर आणि मिरची पावडर घेतलेले आहे. आलं लसूण पेस्ट घेतलं आहे आणि ते चिकन लॉलीपॉप आहेत ना ते स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता आपण ह्याला आहे ना छान असे मध्ये कट मारून घेऊयात. ह्या पद्धतीने कट मारले ना म्हणजे आपले मसाले आहेत ना आतपर्यंत छान असे जातात आणि खायला छान लागतो आपला चिकन लॉलीपॉप. ह्या पद्धतीने कट मारून घ्यायचे आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये झटपट होणारे असे मी चिकन लॉलीपॉप दाखवणार आहे. खायलाही खूप छान लागतात. असे कट मारून घ्यायचे, बघू शकता. आता ह्याच्यावरती आपण आलं लसूण पेस्ट टाकणार आहे आणि जे मसाले घेतलेले होते ते मसाले टाकून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान असं हे मिक्स करून घेऊ व्यवस्थित. असं आपलं लेग पीस आहेत ना त्याला व्यवस्थित असे मसाले आहेत ना अगदी चोळून चोळून लावायचे. आणि तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही हे 2-3 तास आहे ना फ्रीजमध्ये मुरण्यासाठी ठेवायचे. मी ते 1 तास ठेवलेलं आहे, पाहू शकता 1 तास झालेला आहे. छान असं आपलं जे लेग पीस आहेत ना ते छान असे मुरलेले आहेत. आता इथे मी बटर घेतलेलं आहे. आपण जे चहासोबत खातो ते बटर घेतले, ते मिक्सरला आपण छान असं बारीक त्याचं पावडर करून घेऊयात. बघू शकता. त्याच्यामध्ये ना 2 ते 3 चमच कॉर्नफ्लॉवर टाकूयात, अर्धा वाटी मैदा टाकणार आहे, थोडीशी मिरची पावडर, काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ आणि हे व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊयात. छान असं मिक्स करून घेऊयात. आता एका भांड्यामध्ये ना 3 अंडी घेतलेत.
छान अशी अंडी आपण फोडून घेऊयात. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, काळी मिरी पावडर टाकायची आणि व्यवस्थित असं हे अंडे आपण फेटून घेऊयात. अंडी छान अशी फेटून घ्यायची, म्हणजे आपलं मीठ आणि मिरी पावडर आहे ना ती व्यवस्थित अशी मिक्स होईल. पाहू शकता चिकन हे आपलं छान असं मुरलेलं आहे. आता जे आपण हे बटर, मैदा, कॉर्नफ्लॉवरचं जे मिश्रण करून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आपण हे लेग पीस आहेत ना छान असे कोटिंग करून घेऊयात. इथे मी 2 लेग पीस घेतलेले आहेत, तर व्यवस्थित असं कोटिंग करून घेऊयात. आणि जे अंड्याचं आपण जे बॅटर करून घेतलं आहे त्याच्यामध्ये असे छान असं हे घोळवून घेऊयात. छान असं ह्याच्यामध्ये घोळवून घ्यायचं आणि पुन्हा आपण जे बनवलेलं आहे बटर ह्याचं त्याला आपण पुन्हा असं कोटिंग करून घेऊयात. डबल कोटिंग केलेलं आहे मी, म्हणजे छान असं खायलाही एकदम क्रिस्पी लागतं, खूप सुंदर असं होतं. दुसराही लेग पीस मी तसाच करून घेतलेला आहे, पाहू शकता. दुसरीकडे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम छान असं गरम होऊ द्यायचं आणि नंतर गॅस मिडियम ठेवायचा. छान हे झटकून व्यवस्थित घ्यायचं, एक्स्ट्राचं जे आहे ते निघून जातं आणि आपण तेलामध्ये सोडून घेऊयात. पाहू शकता अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे, नक्की करून बघा. आणि छान असं अलटी पलटी करून आहे ना एकदम मीडियम गॅसवरती 10 मिनिटे आपण हे छान असं फ्राय करून घेऊयात. पाहू शकता आणि कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि एकदम क्रिस्पी असं, म्हणजे ते दिसायलाच एवढं सुंदर दिसतंय. बघा छान असं अलटी पलटी करून व्यवस्थित आपण हे तळून घेतलेलं आहे. आता मी सगळे जे लेग पीस आहेत ते व्यवस्थित असं कोटिंग करून घेतलेलं आहे. आता हे लेग पीस आपले छान असे तळून झालेले आहेत, तर एका ताटामध्ये काढून घेऊयात. आणि जे राहिलेले लेग पीस आहेत ते मी ह्या पद्धतीने सगळे तळून घेणार आहे.
पाहू शकता, खूप सुंदर लागतात आणि जे वरचं जे कोटिंग आहे ना ते एकदम क्रिस्पी असं झालेलं आहे आणि आतमधून जे चिकन आहे ना ते आपण जे मसाल्यामध्ये मसाले लावलेले आहेत आणि छान असं मुरलेलं आहे ना, खूप छान असं आपलं आतमध्ये चिकनही लागतंय. नक्की ह्या पद्धतीने करून बघा, पाहू शकता. नक्की ह्या पद्धतीने करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. तर तयार आहेत माझे मी बनवलेले अगदी KFCमध्ये जसे भेटतात तसे चिकन लॉलीपॉप. व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनेलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पाहू शकता खूप सुंदर असे झालेले आहेत आपले. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.
धन्यवाद.